मित्रांनो, दाताला दोन्ही. बघा मित्रांनो क्वालिटी. ही जोडचं काय बोलले सर?
एक लाख दहा हजार.
दाताला आदत आहे ना?
आधा ते दोन.
ते पण आपलंच आहे का?
ते बी आपलं आहे. त्याचे एकावन्न हजार.
एकावन्न हजार.
हम्म. त्याला बी तसंच करा.
प्युअर मैसुरी ना?
हा, मस्त
एक खिलारे.
या वासराला नीट दाव.
बघा मित्रांनो क्वालिटी.
उंची घेता असे वासर.
जोड पण सेम आहे का?
हम्म.
याचे वार चालू का? दोन दाते आहे का?
सत्याऐंशी सहासष्ट पंचेचाळीस बारा सत्तर. भैया चौधरी चाळीस. एकच नंबर क्वालिटीचं वासरू.
लहान नाही करायचं वासराचं.
एक नंबर नाचतो नाचतो वासरू.
काय बोला ना, बोला फटकशी. एकतीस हजार वरून सांगा तुम्ही.
बोलायला दहा रुपये वाढवू नको.
थोडस ब्रेक घ्या, मग बोलतो तुम्हाला मी.
हा आणि घे जा आणि त्या सोडी.
आपलं चावली घेऊ. हे शे बोलावं लागेल, बिगर बोलायला काहीच होत नाही. दोन्ही टाइम नाही.
बघा मित्रांनो क्वालिटी.
हा, पाणी तर पाणी फुल दोन मिनिटं ऐकू घ्या. पाणी तर पाणी फुल लागत नाही. अकरा हजार द्या वरून.
नाही नाही, पैसा नाही येत.
नाही बरं, किती देता बोवणीच्या टायमाला? नाटणी लावत मी.
पाचशे रुपये सांगा.
पाचशे रुपये देऊ म्हणे, पाचशे.
हो शेठ, काय बोलला का? एकवीसशे रुपयाला ये सुवागडा, एकवीसशे रुपयाला.
हा, बोलू द्या, बोलू द्या.
हा.
किती कमी मागितलं दादा, गिरायकाला नाराज नाही, वापस नाही, गिरायकाचा राग नाही.
हा, नाराज नाही, राग नाही,
आणि माझ्या नावावर आल्यावर वापस देणार म्हणजे देणार.
वापस नाही.
दादा मी एकशे, तुम्ही कितलंही कमी सांगा तरी जोडी तुम्हाला देणार. हा शब्द आहे आपला, हा शब्द आहे आपला. फक्त व्यवस्थित बोला. या इकडे या अण्णा पाटील, चला पुढे या बरं.
हा, म्हणून थांबा दोन मिनिट.
शुभ शुभ हाताने करून घेऊ आणि आपण तोडणार नाही. सकाळी सकाळी आपल्या नाव दादा फक्त ज्याने हात बांधलेले असतील आज बघा हे जनतेचं प्रेम. सकाळी सकाळी आपल्या नावावर आलेले. इकडे उभे कर गोरे,
आणला का? ओढ अशी इकडे. हो दे, ओढ पुढं, ओढ. ओढ पुढं.
हळूहळू बघा क्वालिटी.
वासरे निसते वांद्रे वांद्र.
बघा, जाऊ दे पुढं. दुसरा काही बी सांगतील तुमले तीस हजार द्या, चाळीस हजार द्या, पण तसं काही बोलीन राहिलो मी. फक्त अकरा हजार मागितले त्यांच्याकडून वरून.
अकरा हजार.
हा, आता त्यांच्यावर आहे.
शेठ तो व्यवहार कितीचा होता?
ते जाऊ द्या, ते बाकीचं नाही बोलायचं, फक्त हे बोलायचं काय करायचं ते.
नाही, ते ते व्यवहार कितीचा होता?
हा, बाकीचं बोलायचं नाही.
तो व्यवहार कितीचा होता?
हे बघा, आपण प्रेमात सर्व काही आहे ना, आपल्या नावावर येतोय ना गिरेक, आपल्या नावावर वापस नाही.
बर, ते किती दोन कमी नव्वदचा होता का?
नाही नाही, एक कमी नव्वद, एक लाख अं, दहा कमी नव्वद.
अरे बाकीचं नका बोलू तुम्ही, पण ते आता
बरं शेठ, काहीच बोलू नका, काही नका. तुमच्या अकरा आणि पाच देत नाही काही नाही, एकवीसशे रुपये व्यवहार करा तुम्ही मोकळ्या. सकाळी सकाळी शुभ आकडा आहे, मारा ताप.
म्हणजे दक्षिणा देत आहे काही?
त्यांना बी डबल डबल भाडं आहे शेठ, एकवीसशे वर व्यवहार करा, जाऊ द्या.
हा दक्ष ब्राह्मणला भाडे मारा शेठ, जाऊ द्या.
सकाळी सकाळी बहुनी करा फक्त.
लय लांब आहे हो, एवढा फरक नाही पडत ना, एवढा फरक नाही पडत, लय लांब आहे.
सोपं नाही भाऊ, पंधरा हजार घालायचा आज.
पंधरा हजार देतस का?
गाडीला भाडंच घे,
गाडीचं भाडं, गाडीचे भाडं
दोन मिनिटं ब्रेक घ्या थोडा व्यवहाराला.
भाडं घे.
पहिला चौदा पाच.
मी काय म्हणालो, अरे, कसं आहे, डिसिजन घेतलं पाहिजे आणि त्यांचा सल्ला झाला म्हणजे कसं आहे, ताबडतोब व्यवहार होतो, समोरच्या माणसाला वेगळं वाटायला नको पाहिजे.
बरोबर आहे. हा हा
हा, डोळ्याचं पुसून घे रे जरा. हा
हे बघा चालली. या शेठ इकडे या. नाही त्या शंभर मी भरते, तू तुम्ही नका देऊ. या इकडे, कुठे आहेत त्या?
या दादा पुढे या. तुमचं नाव काय आहे?
हा ना, इकडे.
सतीश दादा. तुमचं?
शेठ ते म्हणता आम्हाला भाडं आहे डबल डबल.
हा,
एकवीसशे वर माझा शब्द गेला.
पाच हजार शंभर
एक रुपया बी नाही, बावीसशे बी देत नाही, एकवीसशे वर ताप मारून द्यायची.
त्यांचे बैल घेतले आणि एकवीसशे रुपये घेतले फक्त.
हा,
बवणीच्या टायमाला दिले त्यांना.
एकवीसशे रुपये.
जाऊ द्या. या, तुमचं नाव सांगा आता, या, नाराज होऊ नका.
जरा इकडे जरा.
आनंदा ना.
आ- आनंदा खैर
देवीदास आनंदा खैरनार.
खैरनार.
पहिले गोरे दिले होते चार चार दात त्यांना, थोडा चालाचा प्रॉब्लेम येत होता, शेट बदलून द्या म्हणे, म्हटलं काही हरकत नाही.
हा,
बरोबर.
ते गोरे घेऊन फक्त एकवीसशे रुपये घेतलेले. दादा मान्य आहे ना?
एकवीसशे रुपये घेतले.
दादा खुश आहे ना? आता तर खुश आहे ना? ते जाऊ द्या बाकीचं, वीस हजार बी देणार आहे आपण आणि कमी मागणारच घेतो.
बरोबर.
या दादा इकडे या, या पुढे या, पहलवान डाव करा, पुढे या. हे अल्ताफ एक जाऊ हातात घे तुझ्या,
हा ना, इकडे जाऊ द्या.
जागेवर दाब, जागेवर दाब. चला बघा वासरूंचं करण मागू द्या, किती कमी मागू द्या. या इकडे या. कमी मागणारा शेवटी घेतो, जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
या इकडे. पंच्याण्णव हजार ते आता दिले दोन एक लाख दहा हजारला, पाहिले का तुम्ही? मी गिऱ्हाईकाला वापस पाठवत नाही, किती कमी मागू द्या आणि देणार. तुम्ही नागपूरहून आलेले माझ्या नावावर, तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागून घ्या, देणार तुम्हाला.
पन्नास केले दादा त्यांनी.
पन्नास केले. मागू द्या.
मागू द्या बोनीस टायमाला. कमी मागणारा घेतो.
घेतो.
आणि एकदम एक शिक्क्याचे एक जातचे वासरे. बघा क्वालिटी बघा वासरांची.
क्वालिटी एक नंबर आहे.
हा, हे शिंगडी बघा, क्वालिटी बघा शिक्के. आणि जुपणीचे वासरे अजून.
जुपणीचे अजून.
हा, जुपणीचे वासरे. पण कमी मागितलं आपण वापस पाठवत नाही. हॅलो, नव्वद पंच्याऐंशी. बर, किती रुपयाला घेता?
एक्कावन्न हजार.
चौऱ्याऐंशी हजार. फक्त झाड बोला, मी जसं बोलतोय ना तसं बोला. घ्यायचे असले तर नवा माल आहे, वाढताय दोन दात चार दात वासरे. वासरे एकदम तुम्ही लांबून आलेले म्हणून तुम्हाला द्यायचे. अजून दोन तीन जोड्या दाखवतो तुम्हाला. अजून कमी रेट पाहिजे का तुम्हाला? दाखवू का? अजून दोन तीन जोड्या आहे. कमी मागणारा घेतो, फक्त माल बघून मागा, माला पण मागू नका.
बावन्न.
त्र्याऐंशी हजार, ब्याऐंशी हजार, एक्क्याऐंशी हजार, चोपन्न, ब्याऐंशी, बरं अठ्ठ्याहत्तर हजार. तुम्ही जितकं जवळ येणार ना तितकं जवळ मी येणार आहे. हा, आणि गिऱ्हाईकाला वापस नाहीये, आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
बरोबर.
आखरी पंचावन्न.
शेवटचं फायनल त्यांनी पंचावन्न केले आणि आपण फायनल एकाहत्तर सांगितले.
पंचावन्न हजार रुपये केले. एकाहत्तर हजार केले.
किती?
एकाहत्तर हजार रुपये.
एकाहत्तर हजार सांगितलेले वासरांची किंमत आणि त्यांनी पंचावन्न हजारला मागितलेली.
एकाहत्तर हजार.
हळदाच्या कांडासाठी लगन मोडू नका. थोडं जवळ तुम्ही या, थोडं मी येणार आहे, तुम्हाला देणार आहे. जी कस काय देणार? पंचावन्न ला खरेदी पण नाहीये, कस काय देणार? फक्त थोडं व्यवस्थित बोला. कुठे गेले तुमचे बंधू? कुठे गेले?
हे काय आहे?
या इकडे या. अरे अनवर शेटनी कुठे गिरीक सोडलं का? कोणतं गिरीक सोडतो का? नोट घेतली म्हणजे वापस नाही. वासरा चांगल्या दरात, दोघांचे तोंड सारखे आले पाहिजे. जसं तुझं आहे ना तसं आलं पाहिजे त्याचं बी. बस असं तर खाली. हा, किती दिवसापासून येत आहे बाजारात? हा बोला बरं.
बोललो आम्ही तेवढेच, आमच्यावर लिमिट नाही,
बोनीचं टाइम व्यवस्थित बोला, देणार तुम्हाला.
त्याच्यावरती अपेक्षा नाही आहे.
बरं पासष्ट हजार.
नाही.
नाही औषध नाही बरं. बघ तुम्ही शिजवणार दुसरा खाऊन घेणार. नाही औषध नाहीये. मी काय म्हणतो, फक्त एक शब्द नेमकं बोला, देणार तुम्हाला. मला हास नाहीये जास्त, मला जास्त हास नाहीये, फक्त ठेप्याने बोला. तुम्हाला भगवान इच्छा दिला असं बोला, देणार आहे तुम्हाला.
छप्पन हजार.
छप्पन, पासष्ट, चौसष्ट, त्रेसष्ट.
नाही, आता बोललो आम्ही.
नाही
शेठ तुम्हाला मी साठ येत नाही.
फायनल.
आणा इकडं हात.
आणा आणा दादा इकडं. काहीच बोलायचं काही नाही. दोन कमी साठला वासर द्या.
साठच्या वर बोलावं लागेल. साठच्या, अरे साठच्या वर बोलावं लागेल, भाडं आहे म्हणून आहे.
दोन कमी साठला भाडं आहे त्यांना शेठ. भाडं आहे दोन दोन हजार कमी करा, मारा ताप.
सत्तर मध्ये दोन हजार कमी.
नाही हो शेठ, अठ्ठावन्न हजारला मारा ताप.
आम्हाला याल आम्हाला याला यालेच पैसे.
शेठ भाडं आहे त्यांना, मारा ताप. जाऊ द्या, लांबून आले नावावर मारा ताप अठ्ठावन्नला.
बरं पुरे साठ करा.
नाही हो शेठ, अठ्ठावन्न हजारला मारा ताप, मारा ताप.
मित्रांनो, जोडचा अठ्ठावन्नचा व्यवहार आहे.
एकाहत्तर हजार, एकाहत्तर हजार. या इकडं.
या नागपूरवाले.
फक्त दोन कमी साठ ला दिलेले.
दोन कमी साठ.
एकाहत्तर ची धाब्या दोन कमी साठ ला दिलेले.
हा
या इकडं.
हजार दो हजार नहीं आए तो टप्पे से मंगो.
पैंसठ हजार दूंगा, पैंसठ हजार.
जान दो एक लाख को लो. दादा बच्चा है जो सुनना है, उड़ जाने को ना बच्चे निस्ते नहीं दूध चला तेरे को. बच्चे बच्चे उधर ही भी बिल्कुल बच्चों पास देना. अरे कोई नाम नहीं रखेंगे बच्चों को. ये ले अकल काली काली उनकी वाली सब गोष्टी बच्चे चीज है ना दादा, दोनों आजाद है. तुम देख लो दादा, देखो देख लो ना, गिन लो लगी तो देखो उसकी भी देख लो.
आदत बचे ना.
कैसे आप फंसाने का काम नहीं अपना, रजिस्टर काम है दर मोज.
मागू आले छत्तीस हजाराला. हा मागू द्या, जोडी मागू आले छत्तीस हजाराला. हे मोकळा सोड आलता इकडे.
ही जोड मागताय का? मित्रांनो, ही जोड छत्तीस हजारला मागताय.
सोड जोड, दोन्ही गोरा मोकळा सोडतो रे. हे दोन्ही गोरा मोकळा सोड. तेव्हा तुम्हाला हात ऐकल्या. सोड, सोड. गोरे अच्छे से देख.
छत्तीसला जोड मागताय का शेठ?
हा मागू द्या, कमी मागणारा घेतो. मला सत्तर हजार. मला किती रुपये गेले तर बोल भाई. चला सोडा, दोन दोघांच्या हातात घ्या, पुढे ओढा. टाइम करू नका, टाइम केल्याने टाइम निघून जातो. गिरेक परत परत गिरेक येत नाही आणि आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
नाही.
देवा हाताल्या हाताल्या दोन्ही वडा, जाऊ द्या पुढे. अकल अकल दादा अकल
गाडा होई जाती कस काय मरणार?
अकल जाऊ द्या देवा.
मित्रांनो, ही जोड फक्त साठ हजार रुपये आहे.
कस काय पाय गाडा होई?
बघा वासरू बघा.
बनाने पाहिजे आपण व्हिडिओ जायचं मोबाईल.
फक्त साठ हजार रुपयाला मित्रांनो जोड.
हे बी मागून आले का?
चला बोला नवऱ्या ताप मारदेस.
नांदा नांदा.
हा या इकडे.
चला बोला पटापटा.
मारू का ताप?
बोल भैया बोल.
या नोट्या काका. गाड्या असं आहे तुमले दहा पंधरा वर्ष मार्केट मध्ये येऊन दाखवू झाला.
चलो बोलो. सत्तर. बोलो कितने का लेगा? अरे वो बत्तीस का मांगते अकेला. ये है क्या? ये बच्चा बत्तीस हजार का मांगते, बत्तीस हजार का. ये है ना, ये गावरान जैसा एकदम रेसिंग का पेड़ा है ये.
रेसिंग का बेटा.
हाँ एक नंबर रेसिंग का बच्चा है ये. हाँ देखो बच्चे भी. ए, ले रे इसको आगे ले जरा, तेरे हाथ में ले, जान दे आगे, जान दे, जान दे आगे.
ओढा देवा देवा ओढा. चला.